संपूर्ण खानदेशात निर्भीडपणे पत्रकारिता करणारे, सर्वांना हवे हवेसे वाटणारे, आपल्या हक्काचे व्यासपीठ म्हणजे Btv Marathi.
जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नाही याकरिता चोपडा शहरात सत्यमेव जयते उपोषण आंदोलन. मनोज जाधव, चोपडा प्रतिनिधी. चोपडा शहरातील नागरिकांना साध्या साध्या नगरपालिका प्रशासनाकडून सुविधा प्राप्त होत नाही. तसेच चोपडा तालुक्यातील अधिकारी कर्मचारी यांच्या भ्रष्ट कारभाराबाबत त्यांनी ठेवलेले प्रलंबित रेशन कार्ड त्वरित करून देणे, तसेच रेशन दुकान दुकानदारांच्या काळा बाजार, ग्रामसेवक व ठेकेदार यांच्या मिलीभगत बाबत चौकशी होणे, चोपडा तालुक्यातील व शहरातील खड्डेमय रस्ते, चोपडा शहरातील पाणी पुरवठा सुरळीत होणे बाबत, आरोग्य, शिक्षण, कृषी, सिंचन विभागाचा अनागोंदी कारभार, पाणी पुरवठा योजना, वनविभाग, अवैध वृक्षतोड, भूमी अभिलेख विभाग, वर्डी येथील भ्रष्ट ग्रामसेवकाची चौकशी करून त्वरित कार्यवाही व्हावी म्हणून अशा विविध मागण्यांसाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्यातर्फे उपोषण करण्यात आले. मागण्या मान्य न झाल्यास उपोषण सुरूच ठेवण्याचा इशारा तालुका अध्यक्ष बाळासाहेब पाटील, शहराध्यक्ष गिरीश देशमुख, सरचिटणीस सुरेश साळुंखे, जिल्हा संघटक व सचिव परेश देशमुख, युवक शहराध्यक्ष शुभम सोनवणे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी दिला. या उपोषणास मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच आंदोलन छत्रपती शिवाजी महाराज चौक चोपडा येथे करण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष बाळासाहेब पाटील, शहराध्यक्ष गिरीश देशमुख यांनी व्यक्त केलेल्या भावना.
आंदोलनाच्या मागचा उद्देश की अधिकारी वर्ग हा सामान्य जनतेने जे काही तक्रारी किंवा अर्ज केलेले असतात, खास करून रेशन कार्डासाठी किंवा रेशन कार्डामध्ये नाव समाविष्ट करण्यासाठी, ते कामं ते ला विलंब लावतात, कामं करीत नाही. अनेक दिवसापासून त्यांच्याकडे मी जाऊन आलो, पण ते दुर्लक्ष करतात. शेवटी हा लोकांसाठी व नागरिकांना न्याय मिळावा म्हणून आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागला.
जर आपले मागण्या पूर्ण नाही झालं तर आपलं पुढचं आंदोलनाचा भाग कसा राहील?
जोपर्यंत नागरिकांचे रेशन कार्ड त्वरित देणार नाही तोपर्यंत आम्ही इथंच बसू, कारण शासनाच्या 9 फेब्रुवारी 2024चा GR आहे, शासन आपल्या दारी. जर शासन आपल्या दारी आहे तर मग तुम्ही नागरिकांना तुमच्या दारी कशाला बोलवताय? मग नागरिकांच्या ज्या गावामध्ये तिथंच तुम्ही उपाययोजना केल्या पाहिजे, त्यांना तिथंच रेशन कार्ड दिलं पाहिजे, तिथंच त्यांना अन्नधान्यासाठी तिथे समाविष्ट केलं पाहिजे. जरी ऑनलाईन झालं असेल तरी आज बऱ्याच लोकांना ऑनलाईन जमत नाही किंवा ते महा ऑनलाईनच्या ह्याच्यात जात नाही, म्हणून सगळ्यात मोठा हा घोळ होतो. म्हणून तुम्ही शासन आपली दारी योजना राबवा.
आपल्या आंदोलनाची दखल घेण्यासाठी आतापर्यंत कोणी प्रशासकीय अधिकारी आले का किंवा लोकप्रतिनिधी आले का?
आतापर्यंत लोकप्रतिनिधींनी भेटी दिल्या, स्थानिक इथल्या सर्व पक्षातले येत आहेत, परंतु कुठल्याही अधिकाऱ्यांनी इथं फिरकून पाहिलं नाही. ज्या वेळेस तहसीलदार साहेबांना मी हे निवेदन दिलं, साहेबांचं काम होतं की तुम्ही आंदोलन करू नका, मी जागच्या जागी तुम्हाला 2 दिवसात, तुम्ही 25 तारखेला, मी 20 तारखेला निवेदन दिलं, तुम्ही 25 तारखेला बसताय, मी ते 22-23 तारखेला तुमचे जे बी असतील सर्व हे आम्ही <clears throat> ration card लोकांना देऊन टाकू आणि लोकांची समस्या निवारण करून टाकू व संबंधित विभागाला सर्वांना बोलवतो, एक मिटिंग लावतो. असं जर मी सांगितलं तर उपोषणाला बसण्याची गरज नव्हती.
धन्यवाद.
2 वर्षापासून नगरपालिकेत प्रशासक बसलेला आहे, पण शहरामध्ये कुठलंही लक्ष नगरपालिकेचं नाही. रस्त्याची दुर्दशा, लोकांच्या जाण्याच्या येण्याच्या सुख, जाण्या येण्याच्या हालचाली, गटर स्वच्छता, पाणी, बऱ्याचशा समस्या नगरपालिकेपासून लोकांना आहेत. कुठलंही लक्ष नगरपालिका देत नाही 2 वर्षापासून प्रशासक बसल्यापासून. तर त्वरित नगरपालिकेने या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. लोक टॅक्स भरतात, पाणीपट्टी भरतात, घरपट्टी भरतात, काय सुविधा देतात ते लोकांना? कुठलीही सुविधा आजपर्यंत पोहोचलेली नाही. लोक येऊन इथं दर्जा मारतात. लोक 2 वर्ष झाले कुठल्याही लोकांच्या समस्यांना यांनी निवारण केलेलं नाही.
बाळासाहेबांनी पण जे विषय मांडले, आमच्या गिरीश भाऊंनी नगरपालिकेचे विषय मांडले आणि या ज्या सर्व समस्या आहेत या समस्या आमच्यापर्यंत जेवढ्या आलेल्या आहेत त्या आम्ही समजून घेऊन राहिलो आणि ते समजत असताना लोकांना काय काय अडचणी आहेत ते जाणून घेत असताना त्यांच्या या अडचणींची नोंद आमचे शुभम भाऊ जे युवकचे शहर अध्यक्ष आहेत ते नोंद करून घेऊन राहिले आणि लोकांना न्याय मिळवून देऊ आणि ही न्याय हक्काची लढाई जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत अशीच चालू राहणार ही मी ग्वाही देतो.